अण्णा आलं आणि तिकडं आजी बी आहे. दोघं आली, अण्णा आजी आली दोघं. आणि मम्मी त्या इकडे स्वयंपाक चाललाय.
भाकरी चालल्यात माझ्या चुलीवर करायच्या, कालवण घातलं घरात गॅसवर.
माझ्या मम्मीने आबीला दिलेली हम्म. आणि ह्याचं काय चाललंय? ह्याचा अभ्यास चाललाय आणि इकडं माझं चाललंय.
तिथं काढतोय. हा, तिथं तुझं चाललाय.
आणि अण्णा इकडं दिसला आवाज, त्यात बंद पडलाय टीव्ही.
डिस हल्ली आहे, चॅनेल येईनाय, सिग्नल येईनाय.
काय इकडं म्हातारी आजी आली. काय करते गे? कुठे गेलती?
मी होय सरपण आणायला.
हम्म. सरपण आणलं का?
आणलं बाई.
हा, मग का आजी काय करते दाखवते तुम्हाला. हो काय आजी इकडं हे करते आली या.
काय करायला आली दुलून घेशी तर मोहर.
<laughs> अगं बोल की काहीतरी.
आता लय पान लागली, आता मला पाणी पिऊ द्या सर.
हा, मग पाणी पी की आधी, वैरण टाकायची का मग? आधी पाणी पी, मग वैरण टाक.
आधी टाकते की आता.
हो का, त्या तेलला टाक, हो त्या गाईला टाक, पांढऱ्या ह्या वासराला टाक, त्या त्या करलांना टाक खाया, ह्या ह्या बैलाला टाक.
बैलाला बी टाकलं.
आणि इकडं काय चाललंय आता तुम्हाला दाखवते. इकडं आईच्या म्हणीचा आईला शिकवायचं चाललंय. काय करते ग?
काय नाही, आबीला शिकवती बघ.
काय टेन्शन आलं?
हो.
तिला काय शिकवते ग?
अगं, त्याचं इंग्लिशचं पुस्तक आहे, ती कम्प्लीट करून देते.
इंग्लिशचं बाय, 1 2चं बाय.
हम्म. हम्म.
ओके. ही असं लिहायचं, हे खाली असं लिहायचं, ही असं असं शब्द लिहायच्यात वय ही अशी.
ते असं शब्द लय म्हणतंय आणखी. हा. कोण म्हणतंय नाही, ते पुस्तकात म्हणतंय. कोण म्हणतंय? दीदी कोण विचारून घे इंग्लिशच, तुला सांगते सगळं. का नाही दीदी, सांगते ना तू?
हम्म.
दीदीला ती दाखव.
दाखवते की मग. आणि इकडं भाऊ.